चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाचं होमगार्ड भरती 2024 जे असणार आहे, तर त्याच्या संदर्भातलं 9 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे होमगार्ड भरतीकरता साधनसामग्री व आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. होमगार्ड संघटनेच्या स्थापनेवरील 34 जिल्ह्यात एकूण 9700 इतक्या महान सेवा होमगार्डचा अनुशेष आहे. सदर अनुशेष भरून काढण्याकरता भरती प्रक्रिया 16/8/2024पासून जिल्हास्तरावर आयोजित करण्यात येत आहे. सदर भरती प्रक्रिया आयोजित करताना होमगार्ड भरतीशी संबंधित आवश्यक साहित्य जिल्हा पोलीस अधीक्षक यांचे कार्यालयाकडून नोंदणी प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर उपलब्ध करून देण्यास तसेच आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्यास आपले अंतर्गत सर्व पोलीस घटकांना कृपया सूचना देण्यात याव्यात. या विभागाचे परिपत्रक 9/7/2024नुसार होमगार्ड निवड समितीसाठी पोलीस निरीक्षक दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या पोलीस अधिकारी यांची नियुक्ती करण्याबाबतच्या सूचना सर्व पोलीस घटक कार्यालयांना कृपया देण्यात याव्यात. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर 16/8/2024पासनं संपूर्ण 34 जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. ज्यांना ज्यांना होमगार्ड या पदासाठीचा अर्ज करायचा आहे, तर तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये अर्ज करू शकता. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. 9700 पदासाठीची ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होमगार्डची भरती होणार आहे. धन्यवाद.